नमस्कार. अ, बदलापूरमध्ये जी घटना झाली ती घटना अतिशय लाजिरवाणी आहे. जिथे आपण मुलींना शिकण्यासाठी पाठवतो, सावित्रीबाई फुले ह्या एक उच्च शिक्षिका होत्या आणि त्यांचं बघून आपण मुलींना शिक त्यांचा सगळा आधार घेऊन आपण आज मुलींना मोठं करतो आहे, मुली शिकतायत. पण ज्या शाळेमध्येच ह्या घटना घडत आहेत ह्याच किती विचित्र आहेत. मला एकच म्हणायचं आहे की मुली ह्या सुरक्षित नाही आहेत, महिला सुरक्षितच नाही आहेत. आज वयाचं बंधन नाही आहे, कितीही वय लहान असू दे किंवा मोठे असू दे, पण हे जे विचित्र प्रकार, मानसिकता जी पुरुषांची बदलत जाते त्याच्यावरती बंधन कधी राहणार आहे? मला एकच मुख्यमंत्र्यांना म्हणायचं आहे की तुम्ही एक असा आणि ठाम हे करा ना की आरोप्यांना की पुरुषांनी कुठल्याही मुलाच्या विचारात डोक्यात जर अशा मुलींकडे बघण्याचे घाण विचार येत आहेत ना, तर फाशी ही दिलीच पाहिजे. आणि त्याशिवाय त्यांच्यावरती काहीतरी रोख असा राहिला पाहिजे ना, भीती राहिली पाहिजे की हे प्रसंग करण्याची कोणाच्या मनात कुठलाही विचार येणार नाही आणि मुली आपल्या वाचतील, महिला आपल्या वाचतील. आई हा एक असा डोळ्यात येणारा पा पाण्यामध्ये डोळ्यात येणारं पाणी आहे ना आईच्या, की आपल्या मुली बाहेर जाताना सुरक्षित राहतात की नाही हा विचार सारखा सातत्याने येत राहतो. ही भीती आईच्या मनात राहते. ही भीती आता पुरुषांना राहिली पाहिजे. त्यामुळे आपल्या राज्यामध्ये असे काही नियम लागू केले पाहिजेत ना अशा नराधमांसाठी की त्यांनी मुलींकडे बघताना आणि त्यांच्या मनात विचार असे घाणेरडे येताना ना त्यांनी लाख वेळा विचार केला पाहिजे आणि कुठेतरी हे थांबलं पाहिजे. बस एकच आपल्याकडे कायदा झाला पाहिजे, फाशी. आणि जोपर्यंत लवकरात लवकर फाशी होत नाहीत, चांगले कायदे याच्यावरती येत नाही आहेत, त्याशिवाय हे गुन्हे कधी थांबणार नाही आहेत. आज चार वर्षाच्या मुलीवरती हा प्रकार होतोय तर किती त्या मुलीला वेदना होत असतील हे फक्त एक महिला जाणू शकते. त्याबद्दल खूप म्हणजे अक्षरशः दुःखद म्हणजे ही घटना आहे. तर कुठेतरी याच्यावर बंधन आले पाहिजे. फाशी हा एक चांगला असा तोडगा आहे, तो ला लगेच केल्या केल्या जेव्हा तुमच्या हातात आरोपी येतात ना त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही फाशी द्या, नाहीतर आमच्याकडे हे द्या कायदे की आम्ही त्यांना तिथल्या तिथे ठेचून मारून टाकू जेव्हा आमच्यासमोर ही लोकं येतील तेव्हा, असे आरोपी पकडले जातील तेव्हा. त्याशिवाय हे कुठेही थांबणार नाही. आणि खरंच मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की काहीतरी याच्यावरती तोडगा काढलाच पाहिजे. बस.
मॅडम, छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडामध्ये ही जी शासन प्रणाली होती ती अतिशय कडक होती.
खूप निर्बंध होते. त्यावेळी स्त्रिया ज्या होत्या त्यांना मान सन्मान आदर होता, त्यांच्याकडे कोणत्या दृष्टीने असं नजर वर करून पाहिलं जायचं नाही. पण सध्या परिस्थितीत एकूण ज्या काही परिस्थिती निर्माण होत आहे तर बरंच काही वातावरण बिघडलेलं दिसतंय, तर त्यावरती काय सांगाल थोडक्यात?
तेव्हाचे जे तोडगे शिवाजी महाराज करत होते ना ते अतिशय चांगले होते. आत्ता कुठेच बंधन राहिलेलं नाही आहे. आरोपीला माहिती आहे की सोळा सतरा वर्षाचा असला की त्याला सोडून दिलं जातं, एक दोन तीन वर्ष त्याला ठेवलं जातं. काही आरोपी असे असतात की त्याचे बाकीचं बॅकग्राऊंड बघून त्यांना सोडलं जातं. तर जिथे शिवाजी महाराजांचे जे कायदे होते ना ते कायदे या मंत्री लोकांनी आणि बाकीच्या लोकांनी डोक्यात नीट घेतलं पाहिजे राजकारण करायच्या वेळी वगैरे, तरच हे कायदे आत्ता तेव्हासारखे बंधनात येऊ शकतात.